जळगावच्या एम I D सीतील नितीन साहित्यानगर सुप्रीम कॉलनीतील एका बंद बेकरीत चोरून आणलेल्या लसणाच्या सत्त्याण्णव गोण्या एम I D C पोलिसांनी जप्त केल्या आहे. त्याची किंमत सुमारे पाच लाख रुपये असून त्या नागपूर येथून चोरून आणल्या आहे. पोलीस निरीक्षक संदीप पाटील यांना मिळालेल्या माहितीनुसार पोलिसांचे एक पथक या बेकरीत पाठवले. बेकरीची झडती घेतली असता त्या लसणाच्या सत्त्याण्णव गोण्या मिळून आल्या असून बेकरी मालक ईश्वर प्रकाश राठोड याने चुलत भाऊ विनोद गणेश रुडे याने हा माल बेकरीत ठेवला असल्याचे याप्रसंगी सांगितले. पथकाने तो माल जप्त केला असून विनोद रुडे याच्यावर मुंबई पोलीस कायदा कलम एकशे चोवीस अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही माहिती आज दिनांक सतरा फेब्रुवारी रोजी सकाळी अकरा वाजता माध्यमांना प्राप्त झाली आहे. या संदर्भातील पुढील तपास M I D C police करीत आहे.